शासकीय कार्यालयात कंत्राटी पद्धतीने लागलेल्या युवकांनी आत्मक्लेश आंदोलन करीत मुख्यमंत्र्यांनी मुदतवाढ द्यावी अशी मागणी आंदोलनात करण्यात आली आहे.
कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शासकीय कार्यालयामध्ये कंत्राटी पद्धतीनं लागलेल्या युवकांनी जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर आत्मक्लेश आंदोलन करून राज्य शासनाचं लक्ष वेधून घेतलं. दरम्यान आम्हाला मुदतवाढ द्या ही एकमेव मागणी या आंदोलनाद्वारे करण्यात आली. समन्वयक सचिन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं.
मुदतवाढ झालीच पाहिजे, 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 मुदतवाढ.
आता 5 महिन्याचा कार्यकाळ संपत, म्हणजे 6 महिन्याचा एक 15 दिवस 20 दिवसाचा कालावधी राहिलेला आहे. ट्रेनिंगचा पिरियड संपत आहे. तसेच माझी मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की कार्यकाळ वाढवून द्यावा, मुदत वाढवावी आणि एकनाथ शिंदेंजी म्हणलेलं आहे ते योजना कायम चालू ठेवू, बेरोजगार होऊ देणार नाही, अशीच मुख्यमंत्र्यांना माझी व सर्व प्रशिक्षणार्थींची विनंती आहे.
पूर्ण ही कौशल विकास हा योजना आहे, त्या अंतर्गत आम्ही 6 महिने झालं कार्यरत आहे. तर आमच्याकडे ऑलरेडी पहिल्यापासून जे 2 वर्षाचे सर्टिफिकेट आहेत, तरी योजनेचं मुदत वाढ व्हावी आमची ही मागणी आहे. आमची मुदत वाढ झाल्यास आम्हाला काहीतरी कामाचं देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमचं नियोजन केलं पाहिजे. आम्ही जर का बेरोजगार झालो तर आम्ही पुढं काय करणार, हा सगळ्यात मोठा गंभीर विषय आहे.
6 महिन्यांपूर्वी तात्कालिक मुख्यमंत्री eknath shinde यांच्या सरकारमध्ये राज्यातील लाखो बेरोजगार युवकांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सर्व शासकीय कार्यालयामध्ये 6 महिन्यांकरता कंत्राटी पद्धतीनं मासिक मानधनावर शासकीय कामकाजाचं प्रशिक्षण घेण्याकरता नेमणूक करण्यात आली होती. आता या युवकांचा 6 महिन्याचा कार्यकाळ संपलाय, त्यामुळे पुन्हा या सरकारनं मुदतवाढ द्यावी यासाठी हे युवक आंदोलनाला बसले आहेत.